मी धर्मराज खडाखडे. हे पहा, हे वांगी गावाला पूर्णपणे पाण्याने वेढा घातलेला आहे आणि गावातील लोक हे पूर्णपणे रिकामी करण्यात आलेले आहे. हे आमचे भोई समाज बांधव आहेत. हे आपल्या जीवावर, मेहनतीच्या बळावर सर्व लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम करत आहेत. हे पाहता तुम्ही, हे जिथंपर्यंत नजर जाईल तिथंपर्यंत सगळं पूर्ण पाणीच पाणी आहे आणि हे काही भाग आता इथं दिसत आहे.
पाणी गेलं रे बाबा इकडे.
भयानक असं दृश्य आहे. हे वाड्या वस्त्या पूर्णपणे पाण्याच्या खाली गेलेल्या आहेत. आम्ही आपल्या गावातील सर्व ग्राम सुरक्षा दल आणि आमचे गावचे ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, काही तरुण मुलं आहेत सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि विशेषत करून भोई समाजाचे जे तरुण मुलं आहेत ते खूप मेहनत करून आणि आपलं जीवाची पर्वा न करता सर्व जणांना सुरक्षित स्थळी सोडण्याचं काम धाडशीने चालू आहे आणि आम्ही पूर्णपणे त्यांच्या सोबत आहोत. दिवसरात्र झटून लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम करत आहोत. धन्यवाद.